ए ए पोरी, ए ए ए ए पोरी, ए काय सिग्नल तोडून
I I can't talk right now. हवालदार आहेत.
हवालदारला सांगशील हवालदार आहे?
नाही नाही, मी फोनवर बोलते. हवाल
हा हा पाहिलं मी तिकडे सिग्नलवर गाडी चालवताना मोबाईलवर बोलत होतीस, मग सिग्नल तोडलास. हा नंतर तुझ्या मागे शिट्ट्या मारत पळत आल्यावर मागे बसलं मैत्रिणीला गाडी नेऊन पळून लावलंस. मी बघितलं सिग्नल तोडलास तिकडे.
मी मी नाही सिग्नल तोडला. तुम्ही बघू शकता, सिग्नल असाच्या असा उभा आहे तिकडे. साधी एक खरोच नाही आली. खरंच सांगते, मी सिग्नल नाही तोडला.
सर इनामदारांचं पण एलिमिनेशन चालू करा ना. हा मी बघितलं स्वतःच्या डोळ्यांनी तू तो सिग्नल तोडलास. अरे वा अरे वा, हे बघा सिग्नल तोडून पळती हे जन, सिग्नल तोडून पळती हे जन, त्यांना दंड करे हवालदार म्हणे.
क्या बात है, मस्त सर, Very good.
माझा स्वर इच्छित स्वर इच्छित. कुठं?
तुम्ही एवढा स्वरचित अभंग ऐकवलात, त्यापेक्षा मोठे ते काय येते.
ए ए ए भरपूर झालं शानपणा, चल दंड काढ, दंड काढ.
ही ही
आहार तुझा विनोद. हा दंड काढला हिच ते. अगं दंड काढ म्हणजे फाईन, फाईन रुपये. हे बघ सिग्नल तोडला चारशे रुपये आणि मोबाईलवर बोलत गाडी चालवत होती त्याचे हजार रुपये, चौदाशे रुपये काढ. चल चौदाशे रुपये काढायचे आत्ताच्या आत्ता.
एवढे नाही हो. अहो ऐका ना, मी मोबाईलवर फक्त मी माझ्याकडे एवढे पैसे नाही होतो.
हे बघ बाळे, उगाच टाइम नको खोटे करू.
ऐका माझं, एवढे पैसे कोणी मागतं का?
हे बघ
हा? किती गरीब आहे मी बघा, किती गरीब आहे मी, मी किती गरीब आहे, किती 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 गरीब आहे. माझ्याकडे पैसे, मी पाया पडते तुमच्या, मी गरीब आहे, मला सोड.
तुझं मोबाईल उचल, गाडी जाईल घप करणार त्याच्यावर. मोबाईल उचल.
बरं झालं सांगितलं, पन्नास हजाराचा मोबाईल गेला असता केवढ्याला पडला असता ही शपथ. कुठे होते मी?
गरीब आहेस तू, लाज वाटते का गे? लाज वाटते? पन्नास हजारांचा मोबाईल वापरते आणि गरीब बोलते स्वतःला. आ
मी आहेच आहे गरीब सर. मी तुम्हाला सांगते, मी ना पिक्चरला चालले होते, माझं नाही लक्ष गेलं पण
अगं पण पिक्चरच्या नादात तू फोटोत गेली असतीस आता. आ
ऐका ना, मी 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 तुमच्या पाया पडते.
ए बाय, ए ए ए बाळे, हे करून चालणार नाही.
काय खांडेकर,
दंड. अरे सर सर,
काय खांडेकर, काय चाललंय ड्युटी? हा
अहो तुम्ही कशाला, तुम्ही सिनियर आहात ना, तुम्हीच का सॅल्यूट मारताय मला?
Sir, Jain sir.
Jain.
Sir actually ह्या बाईने गुन्हा केलाय तर जरा पावती बनवत होतो तिची.
गुड गुड. काय गुन्हा केलाय?
हे तुमचे सर आहेत का?
हो, आमचे सिनियर आहेत ते सर.
सर बरं झालं सर तुम्ही आलात सर.
आ?
हा माणूस भ्रष्टाचार करतो सर.
ए, ए?
माझ्याकडनं शंभर रुपये उकळतोय, चिरीमिरी दे असं बोलला हा मला.
अरे ए!
What?
नाही नाही सर, तोंडावर पलटी मारतोय. आत्ता या बाईने ते सिग्नल तोडला बाई. सर मी म्हणून तिला आत्ता सिग्नल तोडला हिने.
मी नाही सिग्नल कधी सिग्नल तोडलं? मी कधी सिग्नल तोडलं?
सहा महिन्यांच्या गॅपचे एक्सप्रेशन एकाच वेळी देशील? नाही, तुझ्या बाळाने केलं तर त्याचं कौतुक करतील, आता तू केलंस तर बदनामी करतील ते.
मी खरंच नाही सिग्नल
साहेब खरंच सांगतो, हिने सिग्नल तोडला म्हणून मी हिच्या मागोमाग आलेलो.
हे खरं बोलतायत?
नाही. हे मला म्हणाले ए चल शंभर रुपये दे, बायकोला घेऊन मला पिक्चरला जायचं असं बोलले मला.
आयुष्यभर सर नाही सर, नाही सर, ही तोंडावर खोटं बोलते सर.
मिस्टर खांडेकर, ही तुमच्याकडून ही अपेक्षा नव्हती मला. या बाईवर तुम्ही जबरदस्ती करताय?
सर नाही, मी कशाला जबर नाही सर, मी मी खरंच सांगतो बाई, ही खोटं बोलते सर.
हा, चिरमीर घेतली तुम्ही?
मी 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 देवा शपथ सांगतो सर, देवा शपथ घेऊन सांगतो.
अहो हवालदारा, तुम्ही शब्द काय घेताय तुम्ही? हा शब्द काय, असे शब्द घेऊन काय खरं खोटं होत नसतं. हा
मग तू घे ना शपथ, तू घे, तू घे ना शपथ.
घेईन मी, घेते मी घेते. हस्त नक्षत्रात खेळत होते मी भोंडला, हस्त नक्षत्रात खेळत होते मी भोंडला. माझं नाव नम्रता संभेराव. मी सिग्नल नाही, मी सिग्नल नाही, मी सिग्नल नाही तोंडला.
तोंडला.
हे काय मी शपथ घ्यायला सांगितले तुला?
मी नाव घेतलं
अरे पण कशाला घेतलंस ते एवढं वाईट? खेळत होते भोंडला, सिग्नल नाही तोंडला. तुझ्या तोंडला काळं फासलं पाहिजे ग.
ते यमक जुळत नव्हतं ना.
नाही, जुळलेलं नाहीये मग. मी नम्रता संभेराव, नाक माझा चोनला, हे जुळलं
ओ अरे तुमचं काय चाललंय सर?
तोंडला हा हे चांगलं आहे.
नाही. नाही, एक थर्ड पर्सन आणि काव्य रसिक म्हणून मी माझं मत दिलं.
अहो सर असं
बाकी स्किट तुमचं आहे. काल तुमचं वर्क नाही झालं म्हणून मला ऍड केलं. माझं काय, तुम्ही कंटिन्यू करा.
सर हे हे बघा, हे एवढं काय बोलायची गरज नाही सर. सर मी मी खरंच सांगतोय, हे बघ, मी मी ना सर मी खोटं नाही बोलणार, मी वारकरी आहे सर, वारकरी.
हा,
मी पण नेटकरी आहे सर, मी नेटकरी आहे, माझे नेटवर खूप फॉलोअर्स आहेत.
म्हणजे
हो, मी खोटं नाही बोलत. Actually I am right now in meeting.
अरे हे बघा सर, आता तोंडावर खोटं बोलते सर. I mean meeting, इथे मीटिंग.
मग आपली ही मीटिंग नाही आहे का?
हा
रणरणत्या उन्हाखाली आपण उभे आहोत, चर्चा करतोय. This is a meeting.
Meeting.
एक मिनिट, एक मिनिट, तुम्हाला काय म्हणायचंय? तुम्ही खरं बोलताय, ही खोटं बोलतीये.
अहो सर, हो सर, हो सर, आ
तुम्ही खरं बोलताय, प्रूव्ह करा, प्रूव्ह करा. मारे ना कणफडात, फालतू जोक नाही मारायचंय.
मी मी करतो सर, मी मी करतो सर, मी प्रूव्ह करतो, मी मी प्रूव्ह करणार.
हा, प्रूव्ह करा.
ठीक आहे, एक गोष्ट करून दाखव, मी तुझ्यावर विश्वास ठेवेल.
सांगा काय हे काय
हे घे, हे घे, हा आमच्या निसटले बाबांचा अंगारा आहे, निसटले बाबांचा अंगारा.
कोणत्या बाबाचा? हे काय नाव आहे का निसटले बाबा?
माय गॉड, निसटले बाबा. हो, अरे बाबा,
निसटले हे हे काय हे काय केलं?
निसटले बाबा, निसटले.
निसटले.
सर हे बघा, निसटले बाबांची मस्करी करू नका सर.
पण असं कुठे नाव असतं का निसटले बाबा वगैरे? तुमचे बाबा काय सतत अ, तेल लावून असतात का पळायला? असे आले पकडायला निसटले बाबा, आले पकडायला निसटले.
ए ए ए पोरी, जिभेवर खड्डे पडतील, चरे पडतील. हे बघ, आमच्या निसटले बाबांचा अपमान नाही करायचा. त्यांचा अंगारा हातात घेऊन खोटं बोलून दाखव. खूप सिद्ध पुरुष आहेत, सिद्धी मिळवली त्यांनी. आणि घाबरू नको, तुला काही होणार नाही. आमचे बाबांना खूप मोठ्या हृदयाचे आहेत. तुझा सगळा अन्याय ना, तुझं सगळं पाप ना स्वतःच्या अंगावर घेतील. घे घे, बोलून दाखव जरा.
मला काय होणार नाही,
त्यांचा विचार करा, फक्त त्यांचा विचार कर. हा घे, बोलून दाखव.
मला काय होणार नाही ना. मग ठीक. मी सिग्नल नाही तोडला,
हॅलो, हा
हॅलो खांडेकर साहेब, आपल्या निसटल्या बाबांना आकडी आली आहे साहेब.
हा,
माझ्याकडे बाईकच नाहीये.
साहेब त्यांच्या तोंडातून फेस येतोय साहेब.
अगं ए नको
बाईक कशी असते हे मी साधं पाहिलंही नाहीये.
साहेब आपले निसटले बाबा आपल्याला सोडून गेले साहेब.
अगं कैदासने काय केलंस हे?
काय झालं?
अगं तुझ्या खोटा बोलण्याच्या नादात आमचे निसटले बाबा कायमचे निसटले. काय केलंस तू हे? काय केलंस तू हे?
It really works.
Oh really, it really work, that's really great.
Yeah yeah you know the thing.
माझं चुकलं, माझं चुकलं.
Khandekar, Khandekar, महत्वाची चर्चा चालली हा.
अहो निसटले बाबा गेले, अजून काय महत्वाचं आहे?
ओ my God,
चुकलं, माझं चुकलं.
ठीक आहे, ठीक, हरकत नाही, हरकत नाही, हरकत नाही.
निसटले बाबा, माफ करा.
हे बघा, नाव त्यांचं निसटले होतं, निसटले ते. त्यांचं नाव चिपकले असतं तर राहिले असते ते. चला कंट्रोल करा, कंट्रोल करायचं.
ठीक ठीक आहे सर, माझं चुकलं.
हा,
एका क्षुल्लक दंडाबाई निसटले बाबा गेले. बाळे मला माफ कर, माझी चूक झाली. तुला खोटं बोलायचं ना, बोल खोटं. मी तुझ्या बापाच्या वयाचा आहे. माझ्या लेकीने सिग्नल तोडला असं समजून मी दंड भरे ना, चुकलं माझं. जा पोरी, जा जा.
बाबा काय म्हणालात तुम्ही? बाबा
एम एच जे महाविद्यालय सादर करीत आहे. बाबा काय म्हणालात तुम्ही? बाबा कर्टन.
बाबा, मला अशी पोरी अशी मायेनं हाक आजपर्यंत कोणीच मारली नाही. बाबा बाबा
पोरी, पोरी.
बाबा
आ डुम डुम
बाबा
आ डुम डुम
बाबा बाबा बाबा, तुम्ही दमला असाल ना बाबा?
आ
बाबा, आजपर्यंत तुम्ही आमच्यासाठी
आ
खूप कष्ट खाल्ल्यात बाबा.
आमच्यासाठी तुम्ही रात्रीचा दिवस दिवसाची रात्र केली बाबा. बाबा तुम्ही आमच्यासाठी आमच्यासाठी खूप झिजलात बाबा. बाबा बाबा तुम्ही दमला असाल बाबा, मी तुमचे दुखलेले पाय चेपून देऊ का बाबा? देऊ का बाबा चेपून? बाबा मी तुमच्या डोक्यावर तेल घालू? मी सेवा करू तुमची? करू बाबा?
कर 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 कर, मी बोलतोय, कर कर पोरी सेवा कर.
बेडचा आवाज येतो बाबा.
पोरी
हा
मी ऐकलं आज तू गाडी चालवताना सिग्नल तोडलास.
नाही बाबा, मी सिग्नल नाही तोडला. उलट कुणीतरी भ्रष्ट हवालदार आला आणि माझ्याकडनं शंभर रुपये घेऊन गेला.
अरे इमोशनल झाला पण खोटंच बोलते सर.
एक मिनिट, मला कळलेलं आहे. मला केबिन मध्ये भेटा, तुम्ही खोटं बोलताय, कळलं?
सर नाही सर, सर नाही, ऐका, माझ्यावर विश्वास ठेवा.
याचं उत्तर मला पाहिजे. केबिन मध्ये भेटा मला.
मी मी खरं
ओ ओ ओ अहो साहेब, कशाला त्यांना ओरडताय? या बाईंनी सिग्नल तोडलाय. हा बघा व्हिडिओ.
हा कुठला दाखवला तुम्ही व्हिडिओ? भलताच आहे हा.
नाही नाही, हात हा
अरे हा पुढचं आहे. हा हा.
एक मिनिट, हे मी नाहीये.
अहो, एक.
हे कोणीतरी मास्क लावलाय चेहऱ्याला, हे मी नाहीये.
ओ बाई, पुरे झालं हो. किती नाटकं कराल? सरळ दिसतंय तुमचा चेहरा आहे. नियम तोडलाय तुम्ही बाई. काय हो, नको तिकडे पार्किंग करायचं, सीट बेल्ट लावायचे नाहीत, हेल्मेट घालायचं नाही. आपल्या सुरक्षेसाठी असतं ना हेल्मेट. अहो स्वतःच्या सुरक्षेसाठी तुम्हाला दंड भरावा लागला, ह्यापेक्षा निंदनीय गोष्ट काय असू शकेल मला सांगा. बाई एक लक्षात ठेवा, नियम पाळा आणि अपघात टाळा.
नाही, ऍक्च्युली ते सगळं ठीक आहे, पण ही क्लायमॅक्सची वाक्य माझी होती, तू का घेतलीस? ते साला तुझं नेहमीच आहे, स्किटमध्ये घ्या सगळा भाव खाऊन जा. हे नेहमीच नाही, हे वर्क बीटचं बोलू नको, हे आमचं होतं.
अरे तुमचं वर्क, तुमचं वर्क होत नाही म्हणून मला इथे बोलवलं यार.
तुम्हाला एक गोष्ट सांगतो, हिवतापासाठी गप्पी मासे पाळा आणि स्वतःच्या स्किटमध्ये ह्याला घेणं टाळा.